भवितव्य हे तुमच्या हातात दिलेल्या मतपत्रिकेत आहे लक्षात. कृपा करून तुम्ही तर सुशिक्षित आहात, विचार करता आणि कमळालाच काही मत देणार आहात. पण या काँग्रेसवाल्यांनी जनावरांचा बाजार असतो ना तसा माणसांचा बाजार केलाय लक्षात. आणि राष्ट्रवादीवाले तर हापापाचा माल गपापा, एवढे पैसे एवढे पैसे. मला एका रिक्षावाल्याने मागे लिहिलं होतं, ते आठवण आठवतं, साधं वाक्य होतं दादा, त्यांनी लिहिलं होतं, पैसा रे पैसा तुझे रखूंगा कैसा और मर जाने के बाद तुझे ले जाऊं कैसा. काय घेऊन जाता हो, तीस बाय फूट सहा बाय फुटाच्या वर कोणी काही नेत नाही, तेवढीच जागा लागते. पण यांनी जमिनी खाल्ल्या, शेतं खाल्ली, विहिरी खाल्ल्या, बंगले खाल्ले. आज प्रत्येक योजनेत पैसे, त्या अंतुल्यांनी तर सिमेंटही खाल्लं, बाकीच्यांनी लोखंड खाल्लं, दुष्काळात गुरांचा छावण्या आम्ही केल्या त्यातलं शेणही यांनी खाल्लं. आणि आता अमृत योजनेतलं केंद्र सरकारने स्वच्छतागृह महिलांच्या करता योजना केली. ग्रामीण भागात आणि झोपडपट्टीत अठरा हजारला एक संडास, या पुणे महापालिकेत त्याच्यातही भ्रष्टाचार केला आणि संडासही खाल्ले.